नमस्कार मित्रांनो, अं, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील व्लॉग्स या चॅनेलवरती. आज अ, चांगला असा योग जुळून आला आणि आज आपण आलो आहोत, अ, तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये की motha lakshya याच्या दावणीला आपण आलो आहोत, त्याच्या गोट्यावरती आलो आहोत. अ, थोडं भावनिक आहे, अ, म्हणजे भरपूर प्रयत्न करत होतो अगोदर येण्याचा, पण योगायोग आला नाही आणि आज तो जुळून आला आणि आपण आज दावणीवर आलो. तुम्ही पाहू शकता motha lakshya आहे, अ, बसलेला आहे, अ, म्हातारा झालेला आहे तुम्ही पाहताय, पण अजूनही तेज डोळ्यात आहे त्याच्या, तसंच जे पूर्वी होतं ते. अ, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल की त्याच्या शर्यती पाहिल्या असतील तुम्ही, त्याच्या शर्यती वगैरे तुम्ही पाहिल्याच असतील असाल किंवा ऐकले असतील. लोकांचं कसं आहे की अ, पहिलं सोशल मीडिया एवढं नव्हतं किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे नव्हते, ठराविकच लोक व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे आणि तेवढेच व्हिडिओ पाहायला मिळायचे आता सध्या. पण अ, नुसतं नाव ऐकून किंवा एक इतिहास ऐकून ज्याचं नाव झालं किंवा लोक ज्याची फॅन झाली नुसतं ऐकून, तो हा motha lakshya. म्हणजे अंतरानं गाडी मारणं काय असतं किंवा एक मोठं अंतर कसं तोडतात याचंच एक उदाहरण म्हणजे हा motha lakshya, आणि तुम्ही त्याला पाहताय. अ, आज भले थोडं अ, जसं प्रत्येकाचं एक वय असतं तसं यात सुद्धा सुरुवातीचं वय बालपण म्हणा किंवा तरुणपण, प्रौढपण, नंतर म्हातारपण, तशा ह्या स्टेजमधून हा जात आहे. आणि आता तुम्ही पाहता आहात कसा शांतपणे बसलेला आहे. अ, काळ गाजवला म्हणतो आपण, एक इतिहास घडवला, काळ गाजवला, तो motha lakshya आज इथं आहे आपल्याबरोबर आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अ, त्याचबरोबर इथे त्यांच्या दावणीला आणखी काही नंदी आहेत, जी नवीन पैदास वगैरे आहे ती सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अ, पाहूयात, आता सध्या घरी कोणी नाहीये, दादा वगैरे वरळीला गेलेले आहेत. अ, जमल्यास आपण जर झाली अ, मुलाखत तर त्यांची ती मुलाखत सुद्धा घेऊ, अ, प्रयत्न करू त्यांच्याशी थोडं बोलण्याचा. आणि अ, चला तर आपण आता दुसरी थोडी दावण पाहू. तर मित्रांनो, अ, ही आहे अ, लक्ष्याची पैदास, तुम्ही पाहू शकताय अ, वासरू कसं आहे. अ, नक्कीच अ, जेव्हा बाहेर निघेल शर्यतीसाठी नक्कीच नाव करेल, आपल्या अ, वडिलांसारखंच अ, वेग धरेल. अंतरानं गाड्या मारणं काय असतं हे पुन्हा एकदा अ, आपल्याला पाहायला मिळेल, लाईव्ह पाहायला मिळेल. अ, मोठ्या लक्ष्याची आपल्याला लाईव्ह शर्यत काय पाहायला मिळाली नाही, खूप कमी व्हिडिओ आहे जसं मी म्हटलं तसं. तसं आता पाहूया आपण जेव्हा मैदानात जाईल तेव्हा कसं कशा प्रकारे हा आपलं नाव करेल, वडिलांचं नाव करेल त्याच्या, आणि तो वेग पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल किंवा तो इतिहास पुन्हा आपल्याला पाहायला मिळेल किंवा अनुभवायला मिळेल. तर हे आहे लक्षाची पैदास. तसेच इतर नंदी सुद्धा आहेत दावणीला, ते सुद्धा आपण पाहू पाहू शकता तुम्ही. इथे नंदी बांधलेले आहे, दावण पाहू शकता तुम्ही की किती मोठी आहे. एक शेतकऱ्याची जर संपत्ती म्हटलं तर ही खूप मोठी संपत्ती आहे, कारण प्रत्येक संपत्ती ही पैशात मोजता येत नाही. प्रत्येक वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्याला संपत्ती दिसते ती तशी ही भाऊंची संपत्ती आहे. तुम्ही पाहू शकता किती नंदी आहेत दावणीला तिकडे, आणि दोन तीन नंदी आहेत मागे. तुम्ही पाहू शकता ही नंदींची संपत्ती आहे. उद्या मोठ्या लक्षाच्या मागे जे नाव करण्याचं, दादांचं नाव करण्याचं जे काम आहे ते या नंदींच्या द्वारे होणार आहे. तर पाहूया आपण कशा प्रकारे नाव करतात दादांचं. जसं मोठ्या लक्षानं मान सन्मान मिळवून दिला, तसेच हे नंदी सुद्धा त्याच प्रयत्नात असणार आहेत. आणि जसं पाहिलं की आपण मोठ्या lakshya chi paidas आहेच, तर ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल जेव्हा शर्यत क्षेत्रात उतरेल तेव्हा. नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत, तुम्ही पाहिलंच असेल, असं वेगळं असं काही नाव सांगायची गरज नाही आहे, कारण हा चेहरा आता सर्वांना माहिती झालेला आहे. आपण सोशल मीडियावर पाहतोच आहोत. भाऊ आहेत आपल्याबरोबर, वा उत्तम भाऊ वाटेगावकर. तर आज आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत मोठ्या लक्षाबद्दल. नमस्कार दादा, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल, रानातून आला आपण.
नमस्कार.
दादा काय सांगाल मोठ्या लक्षाबद्दल? कारण आता प्रश्न तुम्हाला भरपूर झाले असतील, भरपूर युट्यूबर आले असतील, तेच तेच प्रश्न असतील, पण थोडक्यात आमच्यासाठी काय सांगाल तुमच्या शब्दात लक्ष मोठ्या लक्षाबद्दल?
आता काय सांगायचं, काय आता शिल्लक राहिलेलंच नाही. आता काय सांगायचं, काय आता बैल आपलं वयामानानं आपला तर आता थकलाय, वय झालंय जास्त. त्यामुळे आपलं माणसं भरपूर बघून जाते, येऊन ज्याला कळेल येतोय, बघतोय, जातोय.
नक्कीच एक मोठा मान सन्मान असा तुम्हाला मिळवून दिला, नाव केलं तुमचं, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल काय सांगाल?
नाव आपलं झालंच की आपण कोण आहे माहीत नव्हतंच. बैलानं आपल्या सगळ्या भारतात महाराष्ट्रात आपल्याला एक नंबरावर नेऊन ठेवलं नावावर.
नक्कीच अटकेपार झेंडे लावणे जे म्हणतात ते तुमचं तुमचं नाव वगैरे करून दिलं.
हो, नाव आपलं केलं सगळ्या महाराष्ट्रात.
नक्कीच त्याचा पळ तर अगोदर होता, त्यावेळी एवढं सोशल मीडिया नव्हतं किंवा व्हिडिओ नव्हते, पण आता तुम्ही पाहिलं तर नुसतं त्याचा इतिहास ऐकून म्हणजे त्यावेळी कसा पळत होता ही जी जुनी लोकं सांगतात त्याच्यावरून जी नवीन पिढी जी फॅन झालेली आहे, म्हणजे त्यावेळी जर व्हिडिओ असतं, लाईव्ह असतं तर किती मोठा म्हणजे त्याचा हे झालं असतं.
नव्हतं काय, काय नव्हतं तेव्हा. होय,
तर काय सांगाल त्या ह्याच्याबद्दल जे
तेव्हा काय लाईव्ह नव्हतं, काय मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, तरी पण एवढा बैलाचं नाव झालं. म्हणजे आता कसं होतंय, आता आता नाव होतंय बैलांचं, म्हणजे नुसता गट काढला तरी लगेच मोबाईलवर ह्याच्यावर मीडियावर जातंय लगेच.
सोशल मीडियाद्वारे लगेच तो व्हायरल होत आहे.
हां, लगेच व्हायरल होतंय, कुठं पाहिजे तर कळतंय. तेव्हा काय बैला टायमाला आपल्या काय नव्हतं तसं.
तरी पण आपल्या बैलाचं नाव भरपूर झालंय, त्यात आपण आनंदी आहे.
हो, नक्कीच. अ, म्हणजे एक खूप मोठा मान सन्मान मिळवून दिला. एक जुनं असं कुठलं मैदान जे अ, ज्याच्याबद्दल तुम्हाला खूप म्हणजे त्यावेळी वाटलं की हा आता कुठेतरी अ, मला मान सन्मान इथे मिळाला मोठा, माझी सुरुवात झाली जी म्हणतो.
तशी लय मैदान त्याची सगळी मोठी मोठी मैदान आहे ती सगळीच घेतली त्यानं. पुसेगाव असेल, कोरेगाव असेल, देवाची उरळी असेल, औंध असेल. पहिली कशी ठराविक ठराविक मैदान म्हणजे ह्या गावातलं बाबा एवढं मैदान ही होणार, त्या गावातलं ही यात्रेचंच मैदान.
हं,
आपल्या इथं नागठाणा असेल, कोळ असतंय, कराड कोळ, पुसेगाव असतंय, कोरेगाव असतंय, तिकडं पुण्याकडे एक दोन तीन मैदान असते चांगली, तिथलं सगळं एक एक नंबर बैलांनी केले.
हं.
त्यामुळं काय आपलं कुठं म्हणायचं काम नाही बाबा ह्या अड्ड्यात आपल्याला बैलांना कमीपणा दिलाय आणि इथं बैल पळाला नाही, ना तर मार खाल्लाय, असं कुठलं मला काय आठवत नाही आता.
नक्कीच, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यानं तुमची मान उंच केलेलं आहे.
हो, जायला तिथं वान मान उच करूनच आपल्याला.
अ, नवी मुंबईला सुद्धा तुम्ही बिनजोडमध्ये सुद्धा गेलेला आहात.
बिनजोडला तरी काय त्याचं नावच आहे मुंबईत.
बिनजोडला पण त्याचं नाव आहे, कारण आम्ही पण मी पण आता मोस्टली तिकडे बिनजोडलाच असतो, मुंबईला असतो, त्यावेळी तिकडे सुद्धा नाव ऐकतो.
हम्म.
किंवा जेव्हा जसं लोकांना समजलं की आजारी आहे किंवा अ, त्रास होतोय, तसं भरपूर लोक येऊन बघून गेली.
हो, येऊन गेली भरपूर.
अ, सर्वात मोठं म्हणजे अ, जीवनगौरव पुरस्कार मिळाला बैलगाडी क्षेत्रातला, त्याबद्दल काय सांगाल?
हां, तो तरी आपल्याला आपल्या सपनात बी नसेल की असं बाबा आपल्या बैलाला मिळेल आणि त्याच्यामुळं आपलं नाव मोठं होईल. म्हणजे आपल्याला आपल्या ध्यानीमनी नव्हतं ही पण झालं, ती बैलामुळे झालं. ती काय आपल्या कोणाला तुम्हाला आम्हाला बघून काय ती गौरव आपल्याला देत नाही कोण.
नक्की नक्कीच, कारण अ, मला वाटतं पहिलाच हा अ, गौरव आहे, पहिलाच सन्मान आहे जो अ, ह्या नंदीला मिळाला.
पहिलाच आपल्या म्हणजे बैलाच्या हा सलमान आहे तो पहिलाच, पहिल्यांदाच मिळाला. म्हणजे कुठंच इथनं मागे बी नाही कवा जनावराला मिळालेला पुरस्कार, ते आता आपल्या बैलाला मिळाला.
खरंच तुम्ही अ, पाहू शकता अ, motha lakshya एक खूप मोठं असं नाव की मी म- म्हणून मी दोन तीन वेळा म्हणतो की फक्त इतिहास ऐकून फॅन झालेली नवीन पिढी नुसता इतिहास ऐकून किंवा अ, अ, व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून किंवा जे सूत्रसंचालन करतात ते सांगतात की अंतराने गाडी मारणे काय असतं, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मोठ्या लक्ष्याची शर्यत बघायला हवी होती. पण दादा काय सांगाल याबद्दल, काय सांगाल जे अ, अ, म्हणजे खूप अंतर असायचं,
अंतर पहिल्यापासूनच म्हणजे कवा घासाघासी झाली नाही, शर्यत असो अड्डा असो अंतरातच होणार.
अंतरातच व्हायच्या गाड्या, अ,
हो, कमीत कमी छकडं दोन छकडं छकडं दोन छकडं अंतरातच, म्हणजे आपलं पन्नास फूट पन्नास साठ फूट शंभर फूट असं अंतर कायम गाडीत असायचं.
हम्म. कायम गा- गाडीमध्ये अंतर असायचं कारण
तिन्ही फेऱ्याचा अड्डा असो किंवा एका फेऱ्याचा अड्डा असो.
नक्की नक्कीच. अ, काय सांगाल आज अ, म्हणजे अ, एक अ, वेगळं म्हणतो आपण आज अ, एक उतार वय म्हणतो झालेला आहे. तुमची सेवा चालू आहे, तुम्ही त्याची सेवा करताय की तुम्हाला त्यावेळी त्या त्याने भरपूर काय मिळवून दिलं, तशी आता तुमची सेवा पण त्याची चालू आहे. काय सांगाल आता सध्या कशी अवस्था आहे किंवा काय कंडिशन आहे?
आता काय हाय म्हणजे अजून बैलाला तसं काय झालेलंच नाही. बैल अजून ठणठणीतच आहे. फक्त त्याचं काय झालंय, लय पळाल्यामुळं पाय बी जरा त्याचं दुखते, त्यामुळं उठायला बसायला त्याला जरा त्रास होतोय.
उठाय बसायला वगैरे त्रास होतो.
हां, मग आता खातोय बितोय, वैरण खातोय, खुराक खातोय. ते काय पहिल्या पण त्याला झोपायची सवय, म्हणजे असा आराम तो पहिल्यापासूनच करतो.
अच्छा. अ, नक्कीच आता नवीन पैदाशीबद्दल सुद्धा घेतलं जातं, नाव घेतलं जातं की नवीन पैदास आहे. अ, कधी बघायला मिळेल आम्हाला ते आता शर्यत क्षेत्रामध्ये?
ते आता आता वर्ष झालं त्याला. आता आम्ही झोपणार आणि एक दहा पंधरा दिवसांनी त्याला सकाळला झोपून बघायचं कसं कसं काय करतोय काय, फेरे वगैरे काढून पुन्हा अड्ड्यात काढायचा.
फेरे वगैरे काढणार, पुन्हा अध्यात करणार. नक्कीच अ, जसं बापाचं नाव आहे तसंच तोही सुद्धा करेलच, नक्कीच करेल तो.
ते करेल असं वाटतंय या, बघूया आणि काय.
अ, कसं म्हणजे काय वाटतं तुम्हाला त्याच्याकडे बघून, कारण तुमचा अनुभव खूप मोठा आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हम्म. वाटतंय तसं, पण आता बैलाचा जागा काय त्याला म्हणजे एवढं बैला एवढं परफेक्ट होयाचं नाही, पण आपलं मागं पुढं बैलाचं नाव तरी आपलं अड्ड्यात राहील.
अ, नक्कीच मी तर आलो तेव्हा पाहिलं की अ, भरपूर अशा नंदी तुमच्या दावणीला आहेत.
हम्म.
अ, कोणते नंदी आता आहेत का जे आता सध्या पळतात?
आता पळते दोन तीन वासराची, एक आदत आहे, दोन दुसरी आहे ती, म्हणजे आपलं बऱ्यापैकी पळते ती, गटबीट गावते, फायनल राहते ती.
हां, नक्की नक्कीच. अ, खूप मोठी अशी संपत्ती आहे तुमच्याकडे, कारण दरवेळेला संपत्ती ही पैशातच मोजली जाते असं नाही.
हम्म.
तुमच्याकडे नंदींची खूप मोठी दावण आहे, तसंच इकडे अ, खिलार गायी सुद्धा आहे.
हो,
अ, काय तुमचं म्हणजे कसं तुमचं हे आहे की अ, घरी कसं वातावरण आहे एक?
आपल्याला पहिल्यापासूनच जनावरांची आमच्या म्हणजे सगळ्यासनी सवय. आम्ही जरी अड्ड्याला गेलो तरी मागं आमच्या बायका पोरं सगळी करते ती.
नक्की नक्कीच
म्हणजे आपण अड्ड्याला गेलो तर काय सगळी बैल घेऊन जायत नाही, एक दोन बैल नेतो आम्ही अड्ड्याला, मग बाकी सगळे मागलं बायकांच्या जीवावर असतं.
नक्कीच. म्हणजे घरचं सुद्धा वातावरण तेवढंच पोषक आहे आणि तेवढी तुम्हाला मदत सुद्धा होते.
हम्म. मदत होते आपल्याला.
म्हणजे तुम्ही जेव्हा बाहेर जाता अड्ड्यावर किंवा अ, शर्यतीला जाता तेव्हा घरचे सुद्धा तेवढ्याच ताकदीने त्यांची सेवा करतात.
हो,
आणि अजूनही तुम्ही पाहू शकता की अ, सेवा खूप करणं महत्त्वाचं आहे, कारण त्याने ज्याने आपणाला अ, उमेदीच्या काळात किंवा जवानपणात ज्याने आपणाला साथ दिली, आपलं मान सन्मान आपला ठेवला, अ, त्याची म्हातारपणात म्हणा किंवा एका उतारत्या वयात सेवा करायला हवी ती भाऊ अ, तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहताय सुद्धा की कशा प्रकारे त्याची सेवा करतात किंवा सेवा त्याची अजून चालूच आहे. अ, दादा, आता शर्यत क्षेत्र खूप मोठं झालेलं आहे, अ, म्हणजे खूप मोठी मोठी बक्षीस होतात, अक्षरशः म्हणजे लाखामध्ये होत आहेत.
आता काय मोठीच बक्षीस आहे. होय.
अ, काय सांगाल आत्ताचं शर्यत क्षेत्र आणि जुनं शर्यत क्षेत्र?
जुनं क्षेत्र कसं होतं, जुन्या क्षेत्राचा बक्षीस लय नव्हती पण खर्च बी लय नव्हता. आता बक्षीस लय आहे पण खर्च बी लय आहे. त्या टायमाला सुट्टी मेकर पैसे घेत नव्हती, झेंडावाला पैसे घेत नव्हता.
हम्म.
आणि पुढं निकालालाही पैसे घेत नव्हती. ज्या त्या ज्या त्या गावातलं राहत होतं. आता काय सगळंच पैशावर चाललंय हो. आता सुट्ट सुट्टी मेकरला बी पैसे द्यायला लागतात.
नक्की नक्कीच.
संकट येणारच नाही त्या पाणी तो खर्च आहेच.
होय, तो पण आहेच,
म्हणजे बक्षीस मोठा असेल तर खर्च बी त्याला लय आहे.
तो पण तेवढाच आहे नक्कीच. तसेच पायऱ्याचा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा ऐरणीवर येतो चालू.
पैऱ्याचा बी आता प्रश्न कसा आहे, पहिलं पैरं वायदे हे प्रकार नव्हता, त्यामुळे पैरं शब्दा होत होतं किंवा बैल एखाद्याचा कमी जादा पळेल पण बाबा आपला जो जोडीदार आहे बैल दिला पाहिजे, गाडीचे भले मार खाईल काय होईल पण पैरं होत होतं. आता कसं होतंय, आता एक नंबराच्या बैलावर पाच नंबरचा बैल पळतोय, तो कशाच्या ह्याच्यावर पळतोय, जीवाव पैशाच्या जीवाव.
हम्म.
वायदी दिली की तो पाच नंबरचा बैल एक नंबरवाला घालतोय.
नक्की नक्कीच. म्हणजे अं, तुमचा अनुभव सुद्धा खूप मोठा आहे. आत्ताचं जे नवीन पिढी आहे त्यांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल, अं, हे शर्यत क्षेत्र कसं चाललं पाहिजे पुढं?
चाललं पाहिजे व्यवस्थित सगळं, पण ती चालू देते का? चालवीत नाहीत ना व्यवस्थित. ह्या वायदेमुळं बाद होत आलं क्षेत्र, गोरगरिबाला बैल मिळत नाही ती. आता समजा आपलाच आता आपल्या दावणीत एक बैल पळतोय, त्याला बैल मागाय गेलं तर ते वायदे बघायला बैल मिळत नाही.
नक्कीच वायदीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आहेच मित्रांनो, अं, तो तर चालूच राहील. अं, पण आता मी तुम्हाला विचारतो की अं, तुमचं आता एवढं हे आहे, नंदींची दावण आहे, अं, कुठल्या कुठल्या पुढच्या मैदानात असणार आहेत मोठ्या? आता पुसेगावचं मोठं मैदान आहे,
पुसेगावला बी एक बैल आहेच की आमचा, एक एकच बैल असतो, लय आम्ही बैल नेत नाही.
कोण पुसेगावला कोणता बैल आहे?
पुसेगावला फायर आहे.
फायर आहे.
हम्म
अं, पुसेगावच्या मैदानात तो दिसणार आहे.
दिसणार आहे.
नक्कीच मित्रांनो पाहूया आपण, अं, पुसेगावला आपण येणारच असाल तर आपण पाहू, तिथं सुद्धा आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू.
हो.
अं, जास्त काय आपण अं, हे करत नाही, कारण प्रत्येक युट्यूबवर येतोय, मुलाखत घेत असतो, तेच तेच प्रश्न असतात, तेच तेच अं, अं, सगळे क्वेश्चनिंग असतंय. अं, भाऊ क- खूप खूप तुमचे धन्यवाद, आभार. क- छोटासा वेळ दिलात मला, आपण रानात होता काम सोडून आप- मा- माझ्यासाठी आलात, एक छोटासा व्हिडिओ बाहेर दिलीत, त्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.